मगाशी जेवण चालू होतं ना, सोयरे जेवण, ते आता बनलंय आणि सगळे जेवायला बसले.
तुम्हाला चिकन की मटन?
वास का घेतात? वास का घेतात असा मिठाचा?
आंबे का मसाला असा डायरेक्ट.
ए ताई, वास का घेतला असा?
हा मटण.
हा मटण आहे हो. अजून काय टाकायचं याच्यात? झालं नाही का हे?
नाही, अजून त्याच्यात मटन मसाला येणार.
हा, काय टाकलात?
हे आला पेस्ट.
पेस्ट.
हे खास मुंबईवरनं मागवलेलं आहे ना?
यांना खास मुंबईवरून, बोरिवलीवरून ना?
नाही, हे मला वाटलं ते बोलवले.
हा. तर मी गेलो होतो आईला घेऊन आणि इकडे मी खूप मिस केला, कारण आज जेवण सोयरे जेवण आहे आणि सोयरे जेवण आहे तर आजचं जेवण पूर्ण पुरुष मंडळीने बनवले, म्हणजे स्पेशल असे भागणे साहेब आमचे आणि आंबेकर साहेबांनी बनवले, तर त्यांचे व्हिडिओ बनवतात. आज हेड शेफ आहेत भागणे साहेब आणि
त्याला वर कमी पाहिजे रश्याला. तेजपत्ता टाक, तेजपत्ता टाक, तेजपत्ता टाक.
भागणे साहेब हेड शेफ आहेत आज. आजचं जेवण त्यांनीच बनवले, म्हणजे त्याने आणि आंबेकर साहेब आणि प्लस महिला मंडळ.
झाड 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 पाणी कुठे आणलं? तेजपत्ता आणलाय.
तेजपत्ता टाकलाय, तेजपत्ता, तेजपत्ता.
आले पेरूची पानं टाकणार नसतो काय?
सँडी काय बोलतो?
मी काय बोललो, तू गप्पा बसतो, तू आले युट्यूब.
<laughs>
पेरूच्या पानाची फोडणी कशी असते बघा आमच्या गावची.
कांदा टाकतोय.
जास्त नको टाकू, रस्त्याला आहे ना. टमाटर कापला काय? बस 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 बस. टमाटर घे. नाही, रस्त्याला टमाटर.
आंबेकर साहेब सुद्धा आहेत
काय मला काय रे, मी तर माझ्या हिशोबाने मी कापतो.
तिकडे. चिकन मटन दोन्ही ऑलरेडी एक टोप उतरलाय तिकडे आणि आता इकडे चिकन मटनचं काय आहे माहिती नाही, कारण मी आत्ताच आलो.
मला तिकडे कुठं वाटतं तो पुरणार नाही तिथं. मीठ टाक, मीठ टाक, मीठ टाक, मीठ टाक, मीठ टाक. पाणी नाही टाकत आता. हॅलो त्याला, हॅलो, पाणी नाही टाकत आहे.
तिकडे काहीतरी हे काय आहे?
लागून नको मटणाचं
मटण आहे. हा,
बघ शिजलं ना पाणी त्याला. मग काय करतोय पाणी टाकलं
मीठ टाकतायत आणि मीठ कोणतं जाडं यूज करतात गावाला तरी पण.
कुठला बघ.
कांदा शिजतो लगेच.
मीठ का टाकलात लवकर?
तो मीठ कांदा शिजण्यासाठी टाकतो, म्हणजे त्यांनी कांदा लवकर पातळ होतो.
हा ओके, लवकर पातळ होतो म्हणून मीठ लवकर टाकलेलं.
बाबा दादा असं जरा
जेवण बनवताना रसाळ साहेबांचं आगमन झालं इथे. आमचे भाऊ साहेब,
आई ग, आठवतो.
नवरा मुलगा आमचे दर्पण दादा. जेवण तर चालू आहे तिकडे बघा, महिला मंडळ जेवण बनवते ऑलरेडी, कटिंग बिटिंग चालू आहे.
कसं होतं पेस्ट तरी पेस्ट
चिवडा गल्लीचे अध्यक्ष आंबेकर साहेब.
प्लेट घेतो मी एक चमचा ते प्लेट बी तिथं, ही बी तिथं. नको आज थांब जा, नंतर टाकू. आता आलोय गरम जाम करतो परत गरम.
टमाटर
नको बाबा.
काय टाकलात?
हे आलं पेस्ट.
पेस्ट.
हे खास मुंबईवरनं मागवलेलं आहे.
यांना खास मुंबईवरून, बोरिवलीवरून ना?
नाही, हे मला डाले ते पोरं
हा ओके.
वाटण जास्त मी बोललो तर
पुढा ठेवू नका, दोन दोन पडले जा, ते चौथे पण पडायचे.
काय सोयरे, काय आहे का व्यवस्था? व्यवस्था ओ सोयरे, इकडे पण आहे का सोयऱ्यांची काय व्यवस्था? व्यवस्था आहे की नाही?
हे यजमानी इकडं
नाही, यजमानींचा संपला, तिच्या आईला उठ सूट पद्धत आहे की नाही?
3-4 दिवस, 3 दिवस सोयरे जेवण होई, सोयरे जेवण होईपर्यंत तिथं जातो की नाही सगळा.
मग झाला ना, संपला. नाही करत आपल्या हातून करपडणार नाही जरा पण झोपायला नाही लागणार का?
चला गाडी नाही, गाडी देत पण नाही.
टाका हे टाक.
आम्ही चाललो मुंबई.
वाटण टाक, वाटण. तुम्ही हळद उतरवलं, सगळे हळद उतरवलेलं चालले.
वाटण टाकलंय. हे काय खोबऱ्याचं आहे ना? गोडा मसाला.
आपल्याकडे रजा 15 दिवस. गोड गोड होईल.
बरोबर की नाही?
आणि बरोबर आमच्या अंदाजाने टाकलं, तुमचं नाव कमी नाही करणार.
आमच्या घरी जेवायला बोलू सासऱ्यांना आमच्या, तेव्हा आम्ही सोय.
हा हा, गोड गोड शिकवा.
बस झालं अजून. हा.
हो, तिकडे जायचं.
काय बोला आम्ही बोलत
इच्छा झाली पाहिजे न खाणाऱ्याला पण, असं म्हणला पाहिजे.
जेवण रोहितच्या हल्दीच्या दिवशी झाला ना जेवण, तर तोच जेवण.
हा मसाला आहे तो घरचाच मसाला आहे, काय बाहेरून कुठून आणलेला नाही आहे.
ना.
तात्या आणि रवी
मी नव्हतो, मी नव्हतो.
कुठे होता? गबरे, तुला काय माहित? हे तिघांनीच बनवलं रोहितच्या हल्दीच्या दिवशी.
कोणाच्या कोणाच्या सगळ्यांचा सहभाग होता त्याच्यात.
बायकांचा होता, पण तिघं मेन तू होते.
नाही नाही, शिजल्याशिवाय पाणी टाकायचं नाही.
कोण तात्या? कोण?
शिजल्याशिवाय
अन्ना. हा, अन्ना आणि रवी.
नाही, गरम मसाला
तिखट ना थोडा.
लागेल लागेल.
तिखट टाकू.
नाही, आधी नको, थांब.
चिकन
हात वाढा रे.
चिकन आहे ना?
असते असते ना.
हो.
चला, बरोबर
<laughs> कोंबडीच आहे.
त्याला ते घातले लागते.
आता डाळ खातो.
मला चिकन मध्ये ना ते कोंबडीची कातडी भेटलेली, तिथनं सोडून दिलं मी. कातडी अशी डॉट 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 असतात ना ते, हा, कोंबडीचे डॉट डॉट होते, तिथनं मी चिकन सोडूनच दिला.
पिस पिस ती पिस. यात तर प्रोटीन असतं.
आणि कोंबडी कोंबडी नुसती अशी उडत होते तिचे फुफ्फुस, जिवंत कोंबडी
आता व्हेजिटेरियन झालंय ना.
प्रोटीन तिच्यातच असतं येड्या.
बनवली, मी सोडून दिलं मी.
प्रोटीन तिच्यातच असतं खरा. आणि आता माझ्या शाकाहारी कोंबड्या आल्यात त्या.
शाकाहारी अंडे बोललाच नाही बरं झाला. वत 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 पाणी
हा, कोंबड्या पण आल्या शाकाहारी. त्या काय करतात पोरं कणकून.
काय जायला पाहिजे ना.
पाणी कशासाठी?
पाणी लागत नाही,
लागतचा प्रश्न आहे वाफेने आतमध्ये त्याला पाणी
पाणी लागत नाही.
हा.
मी आणतो काहीतरी भांडा देतो.
तो वाटण याच्यात त्याच्यात घुसू नका.
चला, चिकन झालं सध्या, आपली प्रोसेस तर केली ऑलरेडी. आता इकडे काहीतरी चालू आहे. आणि कालवाचे गीर बनवलेत ना नाणे. तर हे मटन जे बनवलं होतं ना मटन, त्यामध्ये
कड आल्यावर वरणा टाक, म्हणजे तरी येते.
मसाला कोणाला?
शिजू द्या आधी, शिजलाय कुठं अजून?
शिजला नाही अजून.
तोंडात मावा नका ठेवू रे.
हा मटन आहे हो. अजून काय टाकायचं याच्यात? झालं नाही का हे?
नाही अजून, अजून त्याच्यात मटन मसाला येणार.
हा.
काय कसं?
तर एक
अरे काय वाटवली नाही जात मला.
काय टाकलंय हे?
आता कसं माहिती ए, इथं कांदा कापून ठेवलेला ना, सगळं टाकलं का?
यात पण टाकायचे लसूण.
सगळं टाका.
याच्यात पण लसूण टाका.
यात कवटी सकट नारळ टाक.
कसं माहिती आपण बघ, आता तू डाळ आहे ना, डाळ आहे ना, डाळ, ती डाळीला जेवढी लसूण फोडणीला करपवशील ना तेवढी डाळ टेस्ट आणि जेव्हा डाळ
कवटी सकट नारळ टाक यात. सांगते का हिला पण टेस्ट येणार नाही अशी.
सांगतो का आता मी ना
शेफ आमचे काहीतरी ऍडवाइस देत आहेत नवीन मुलांना.
अरे खायला आधी.
काय ते दादाला
अद्रक बेस्ट एकदम.
आता जर घसा विसा पकडला असेल ना, अद्रक चावून का साली सकाळी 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 साफ एकदम.
जसं साप.
ए बाजू
हो, कलर एकदम बघा कसं लाल लाल आलाय. नाही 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 लागला.
पाणी टाक, पाणी टाक, संपलं.
स्मेल बघा एकदम.
पाणी टाक, पाणी टाक यार.
मी अगोदर सांगितलं पाणी टाका, वाटण टाकलेला तो.
नाही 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 नाही
घे उतर झालं तिथं.
शिजला?
शिल्लक तर टाक, टाक, पाणी टाक, चल.
पाणी टाका, पाणी टाका. नाही लागलाय, कुठे लागलाय?
हा टाकला एवढा तेवढा तो होतच.
नाही टाका आता किती पाणी पाहिजे तेवढं टाका एकदा, एकदाच पाणी टाका.
हा, मग तेच.
चला.
गोड होईल, तिखट नाही होणार बाबा.
काय
गोड होईल गोड.
का कसला मसाला कमी टाकलाय?
मसाला कमी टाका. लाल
विचार तरी किती टाकला, अजून टाकायचा आहे.
काय कमी आहे लाल मसाला?
तो होईल तिथे.
नाही, आधी थांबा.
थांबणार किती?
जास्त ठेव त्याच्यावर.
मला असं समजला खाणारे पिणारे त्यांनीच
रात्री 25 आली होती, मग आज किती येतील?
फुल पॅक आहे. एकच रश्श्याचा टोप आहे आणि बाकी मटण आहे आणि तिकडे चिकन आहे. सो एवढं काही गोष्टी आहेत आज सोयरे जेवणाला. किती किलो आहेत चिकन
चिकन आहे 25 किलो,
आणि मटण? आणि मटण
मटन 8 किलो.
मटण 8 किलो आणि चिकन 25 किलो आहे. फुल होईल ना? अरे <laughs> मेन शॉर्ट <laughs> शिजलाय.
शिजला ना? ए ते मटन मसाला टाका.
चला अप्रूव्ह झालंय, शिजलंय.
मटन मसाला हात लाव. ए मीठ कसं आहे?
<laughs>
मीठ काय कमी आहे? ए आता बस झालं, बस झालं. ती नको बुडव.
नाही नाही.
त्याची लसूण द्या त्याला काढून.
मटण मसाला टाकतायत का? मटण मसाला कोणता आहे? ते सुहानाचा आहे ना, ते वालाच मटण मसाला यूज केलाय सध्या.
ते पण जास्ती होईल.
वास का घेतात? वास का घेतात असा मिठाचा?
कसलं?
आंबे का मसाला असा डायरेक्ट
ए ताई, वास का घेतला असा?
घेतला आता.
का तो कशासाठी?
होल बरोबर नाही होणार.
कशासाठी?
अरे असा चमचा
हो काय? ए असा वास का घेतलास? हा,
चव येण्यासाठी, चव.
चव येण्यासाठी.
चव यासाठी.
हा ते ठेव
आपण घेतलं का नाही?
थोडे मीठ टाकले त्याच्यात.
मसाल्यावर मसाला टाकतायत बस. कलर आलाय त्याला.
नंतर काय मला होतं माहितीये, मला देतात तुम्ही आणीत नाही. मीटिंगला घेऊन जाऊन जाऊन सगळ्यांना वाटतं.
पण जास्त गोडच होईल मग.
नाही होणार बघा तुम्ही, मी मसाला टाकलाय ना चार पोळ्या.
मसाला कलर नाही. तुला पाणी होत नाही टाक, आता पाणी होत नाही टाक, सोड पाणी होत नाही. पाणी होत एकाला मीठ जास्त लागतं, एकाला कमी लागतं, असं करता करता करून टाका. अरे मीठ जास्त पडला.
फायनल टचअप
त्यात टाक थोडं, त्यात टाक.
टेस्टिंगसाठी.
कमी
मटण.
थांब, आणखीन एक येते, थांब जरा.
टेस्टिंगसाठी सगळे लाईनला उभे आहेत. घे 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 लवकर घे.
टाक आता.
बंद केली.
थोडा पण टाक जरा.
बरोबर आहे ना? मग ते ढवळ.
चलो टेस्टिंग करूया, कसं झालंय बघूया.
टाक टाक, बस झालं.
चलो मसाला
घाला घाला ना घाला.
बघ, बरोबर आहे.
एकदम एकदम टेस्टी झालाय.
असं वाटतंय माझी बायको मेहनत करते वाटतंय. करतेस काय मेहनत? तर ती एकटीच नाही, या सगळ्या महिला मंडळांच्या मेहनती आहेत. आणि त्यांनी आज सोयरे जेवण, काय हळदीचं जेवण झालं, हळदीचं लग्नाचं, आणि आज सोयरे जेवण आहे. तर या सगळ्या जागृती महिला मंडळ सायगाव ना, अध्यक्षबाई झोपल्यात आमच्या. <laughs> अध्यक्षबाई म्हणजे आमची आई, झोपल्यात त्या, सध्या आजारी आहेत. तुम्ही बघणारच त्या व्हिडिओ मी घेतले ऑलरेडी, तिला डॉक्टरकडे नेली होती ती. सो आणि आजचे शेफ आंबेकर साहेब, बागणे साहेब, आंबेकर आणि बायका तिकडे काही पोळ्या बनवत आहेत, परत तिकडे सुद्धा आहेत, सगळीकडे म्हणजे काही ना काहीतरी काम चालूच आहे. तर असं काही आज सोयरे जेवण होतं. जेवणासाठी आज
स्पेशल कुक मागवलेत मालाडवरून.
मालाडवरून भागणे साहेब आणि डोंबिवली ना.
आता खाताना समजेल त्यांच्या हाताची चव.
<laughs> तर असं काय आज जेवण होतं. जेवण झालंय, आता फक्त जेवायचं बाकी आहे आणि जेवायला पाहुणे आले की जेवण स्टार्ट होईल. <clears throat> चला तर आजचं जेवणाचा व्हिडिओ इथपर्यंतच आहे. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला जाऊया, बाय. तर आणि बघा, चिकन मटन सगळेच खात नाही आणि म्हणजे जे लोक खात नाही त्यांच्यासाठी स्पेशल वेगळं मेन्यू सुद्धा आहे. आणि मेन्यू काय आहे आजचं इकडे काय बनवत आहे काकी?
कोलबी.
कोळंबी फ्राय आहे. आणि कोण बनवतंय माहिती आहे का? स्पेशल गेस्ट मागवलेत आम्ही ठाण्यावरून. ठाण्यावरून स्पेशल गेस्ट भागणे काकी आहेत आणि कोळंबी बनवत आहेत. कोळंबी जे चिकन मटन जे नाही खात ना त्यांच्यासाठी आहे. तर काकी बनवत आहेत, काकींसाठी एकदा लाईक करा. मगाशी जेवण चालू होतं ना, सोयरे जेवण, ते आता बनलंय आणि सगळे जेवायला बसले.
मटन कुठे? मटन नाही चिकन नको.
तुम्हाला चिकन की मटन?
असं विचारणार पाहिजे, मटन की चिकन? हा, आता कसं मटन
वाढल्यावरती बसवा रे वाघ, हे करू नको.
जाम खाताय काय?
हे घे बोकडाच्या हड्ड्या घे.
<laughs> हो मग
घासा घे.
मटन मटन दे.
अरे मटन दे, ग्रेव्ही काय करायची? मटन दे.
लग्नाचं जेवण जेवणं हे सुख कोणा सगळ्यांच्याच नशिबात नसतं, बट ते माझ्या नशिबात आहे. वडे प्लस मटण भारी आहे कॉम्बिनेशन.